Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या आत्मार्पण दिनानिमित्त निगडी प्रधि प्राधिकरणातील स्वातंत्र्यवीर सावरकर मंडळाच्या वतीने बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक साडेसहा वाजता ग दी माडगुळकर नाट्यगृह, निगडी येथे स्वातंत्र्यवीर सावरकर पुरस्कार प्रदान सोहळा दोन हजार पंचवीस ज्येष्ठ विधितज्ञ पद्मश्री उज्ज्वल कदम यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. यामध्ये सर्वोच्च न्यायालयातील ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट हरिशंकर जैन आणि विधितज्ञ ॲडव्होकेट विष्णू शंकर जैन या पितापुत्रांना स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करून गौरविण्यात येईल. तसेच हिंदू हिंदुत्ववादी सामाजिक कार्यकर्त्या मीरा अ कडबे यांना स्वातंत्र्यवीर सावरकर परि सावरकर राज्यस्तरीय पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करून सन्मानित करण्यात येणार आहे. पुरस्काराचे हे सातवे वर्ष असून हिंदुत्व आणि हिंदू धर्मासाठी अनेक वर्षापासून कायदेशीर संघर्ष करणारे ॲडव्होकेट हरिशंकर जैन आणि ॲडव्होकेट विष्णू शंकर जैन या पितापुत्रांना रुपये एक लक्ष आणि सन्मानचिन्ह प्रदान करून राष्ट्रीय पुरस्काराच्या माध्यमातून त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात येणार आहे. तर विदर्भ प्रांतात लव जिहाद, कौटुंबिक हिंसाचार, नारी सुरक्षितता यासाठी सुमारे चौतीस वर्षापासून कार्यरत असलेल्या मीरा अ कडबे यांना रुपये एकावन्न हजार रुपये आणि सन्मानचिन्ह प्रदान करून त्यांच्या कार्याचा सन्मान करण्यात येणार आहे. या गौरव सोहळ्याला राष्ट्रप्रेमी नागरिकांनी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन स्वातंत्र्यवीर सावरकर मंडळाचे अध्यक्ष विश्वनाथ नायर यांनी केलं. अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधलीकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.